कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज हवामान विभागाने रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे जिल्ह्यात सकाळपासूनच पावसाची संततधार सुरू असून जनजीवन देखील मोठ्या प्रमाणात विस्कळीत झालेले आहे. विशेषतः महाड आणि पोलादपूर तालुक्यांमध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढलेला असून काही ठिकाणी तर मुसळधार पाऊस कोसळत आहे. या अविरत पावसामुळे महाड पोलादपूरमधून वाहणारी ऐतिहासिक सावित्री नदी आता दुथडी भरून वाहत आहे. घाटमाथ्यावरून मोठ्या प्रमाणावरती पाणी नदीच्या प्रवाहात मिसळत असल्याने नदीची पातळी धोक्याच्या पातळीकडे सरकत आहे. प्रशासनाने नागरिकांना विशेषतः नदी किनारी आणि सखल भागातील लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. तसेच गरज नसल्यास घराबाहेर पडू नये असेही सांगण्यात आलेले आहे. सध्या नवरात्रोत्सव सुरू असल्यामुळे या सततच्या पावसामुळे गरबा प्रेमींमध्ये नाराजीचे वातावरण पसरलेले आहे. पावसाने उत्सवाच्या उत्साहावरती पाणी फिरवले असून गरबा आणि इतर अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांना यामुळे खीळ बसलेली आहे. पुढील 24 तास पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवलेला असून प्रशासनासोबत नागरिकांनाही विशेष खबरदारी घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार कायम असून मागील 2 ते 3 दिवसापासून रायगड जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पाऊस पडत असल्यामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालेले आहे. आज देखील पावसाचा जोर रायगड जिल्ह्यामध्ये असून पोलादपूर तालुक्यामध्ये देखील पावसाच्या सरी जोरदारपणे बरसत आहेत. त्यामुळे महाड पोलादपूर येथून वाहणारी सावित्री नदी त्यासह इतर उपनद्या या दुथडी भरून वाहत आहेत. जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान खात्याच्या अंदाजानुसार वर्तवण्यात आले असून आज रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.